नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. निगडीचा विकासाभिमुख कायापालट करणार आमदार महेश शिंदे. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत जाहीर प्रवेश. निगडी रंगनाथ स्वामींची या गावाला ऐतिहासिक तसाच धार्मिक वारसा आहे. या गावाचा विकासाभिमुख कायापालट केला जाणार आहे. कोरेगाव शहराच्या धर्तीवर निगडीतील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण केले जाईल. गेल्या 30 वर्षातील विकास कामांचा बॅकलॉग भरून काढला जाईल, अशी ग्वाही आमदार महेश शिंदे यांनी दिली. निगडी रंगनाथ स्वामींशी गावातील ज्येष्ठ नेते जयंत डांगरे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली सरपंच कल्पना सचिन जगताप, उपसरपंच राहुल प्रभाकर जाधव, विकास सोसायटीचे chairman Vishnu Jagtap, vice chairman Jalinder Jagtap, माजी सरपंच संगीता जगताप, ग्रामपंचायत सदस्य पार्वती सुतार, निलेश मदने, माजी सरपंच हनुमंतराव जगताप, दादासाहेब जगताप, संजय डांगरे, जीवन दिसले, बाळासाहेब शेलार, भारती भोसले व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच 1995 सालापासून 2025 अखेर ग्रामपंचायत कार्यरत असलेले माजी सरपंच व ग्रामपंचायतीचे माजी सदस्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यांच्या स्वागत प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमात आमदार शिंदे बोलत होते. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते नारायणभाऊ जगताप, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, शिवसेना तालुका प्रमुख संजय काटकर, जवानसिंग घोरपडे यांच्यासह पंचक्रोशीतील विविध गावचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आमदार शिंदे पुढे म्हणाले की, आम्ही केवळ विकास कामे करत नाहीत, तर संस्कृती जपण्याचे काम करत आहोत. काही महिन्यांपूर्वी जयंत डांगरे यांच्या मातोश्रींचे निधन झाले. त्यावेळी स्मशानभूमीत अंत्यसंस्कारावेळी आलो होतो. त्याचवेळी त्यांना निगडी गावचा कायापालट करणार असल्याचा शब्द दिला होता. तो आता पूर्णत्वास जाईल. गावातील प्रमुख नेते मंडळींनी घेतलेला पक्षप्रवेशाचा निर्णय एकदम योग्य आणि स्तुत्य आहे. कोरेगाव शहराच्या धर्तीवर निगडीतील अंतर्गत रस्त्यांचे ट्रिमिक्स काँक्रिटीकरण केले जाणार आहे. कोरेगाव रहिमतपूर रस्ता आता चौपदरी होत असून तो देखील कॉन्क्रीटचा होणार आहे. निगडी बसस्थानक ते निगडी गावठाण या दरम्यान कॉन्क्रीट रस्ता तयार केला जाणार आहे. एकूणच निगडीतील एकही विकास काम प्रलंबित राहणार नाही. ग्रामस्थांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवणार आहे, असा शब्द आमदार महेश शिंदे यांनी दिला. प्रारंभी जयंत डांगरे, डॉक्टर महेश शिंदे यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. आमदार महेश शिंदे यांचे निगडी येथे आगमन झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत करत भव्य मिरवणूक काढली. कार्यक्रमस्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पक्षप्रवेश करणाऱ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा आमदार महेश शिंदे यांनी सत्कार केला व स्वागत केले.
वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय महेशदादा शिंदे साहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय, ते निगडी गावचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय जयंतजी डांगरे साहेब, मंचकावरती उपस्थित आपल्या निगडी गावचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय नारायण शंकर भाऊ, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी आम्हा सर्वांना बळ दिलं आणि या प्रवाहात आणण्यासाठी परिश्रम घेतले आणि आमदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीमागं सावलीसारखे प्रत्येक अडीअडचणीला उभे राहिलेले आमचे मित्र, दरबार उद्योग समूहाचे शिल्पकार, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय राजाभाऊ बर्गे, या ठिकाणी उपस्थित कोरेगाव नगरीचे उपनगराध्यक्ष RR Barge, मंचकावरती उपस्थित शिवसेना तालुका प्रमुख काटकर साहेब, उपस्थित असणारे सर्व निगडी गावातील युवक कर्मचारी, युवा वर्ग, माझ्या मला आई समान, बहिणी समान, मुली समान असणाऱ्या सर्व माता भगिनी, या ठिकाणी शिरंबे एकसळ इतर गावावरून आलेली सर्व मित्रमंडळी, आज या ठिकाणी अतिशय चांगला असा योग आहे. ज्या वेळेला 16 तारखेला आपण 16 तारीख आपल्याला साहेबांनी दिली, आपण त्यावेळी त्यांना भेटायला गेलो, त्यावेळी संकष्टी चतुर्थी आज आहे आपल्या कुणाला माहिती नव्हतं. कोणत्याही कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाचं पूजन करून, गणेशाचं मनन करून करत असतो आणि असा अतिशय चांगला असा आशीर्वाद रूपी संकष्टी चतुर्थी आज आलेली आहे. आणि म्हणून या दिव्य अशा भव्य अशा या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहेत. मला फक्त एकच सांगायचं आहे की नक्की हा आपण प्रवेश का करतोय, तर या कोरेगाव तालुक्याच्या विकासाला चालना देणारे, कोरेगाव तालुक्याचा विकासामध्ये कायापालट करणारे. तुम्ही पाहिलं की गेली 50 वर्षापूर्वी असणारा कोरेगाव तालुका आणि आता फक्त 5 वर्षे 2 महिन्यामध्ये असणारा कोरेगाव तालुका.
IRB मुख्य जनसंपर्क अधिकारी या या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. श्री निलेश मोहन मदने, सौ पार्वती नाना सुतार, श्री विष्णू रामचंद्र जगताप माजी सोसायटी चेअरमन आणि जालिंदर खशाबा जगताप व्हाईस चेअरमन सोसायटी, आपण सर्वांनी मंचावरती यायचं आहे. होत आहे. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशवंत नाही. या जाहीर प्रवेशासाठी निगडी ग्रामस्थांच्या एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सगळे समोर बघा एकदा, सगळे समोर.
30 वर्ष झालं ग्रामपंचायत असेल किंवा सोसायटी असेल, दोन्हीवरती सुद्धा या ठिकाणी सत्ता होती आणि यामध्ये शाब्दिक प्रवेश 1995 सालापासून आपण घेणार आहोत.
वहिनी
सौ सुलोचना सीताराम जगताप 1995च्या सरपंच, श्री हनुमंत कृष्णा जगताप 1995 उपसरपंच, श्री संजय भोसले 2015 सरपंच आणि श्री समाधान सर्जेराव जगताप 2015 सालचे उपसरपंच. अशा गेल्या 30 वर्षात जे जे काही राष्ट्रवादी पक्षात होते यांचा आज जाहीर प्रवेश शिवसेना गटामध्ये झालेला आहे. या ठिकाणी साहेबांचा जाहीर नागरी सत्कार केला जात आहे. पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, होऊन या बेभान धावले आपल्या ध्येयासाठी, कधी न थांब. IRB मुख्य जनसंपर्क अधिकारी यांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी माननीय उमेश अर्जुन जगताप, रिटायर्ड कॅप्टन, मी आपणास विनंती करते की आपण या ठिकाणी जयंत डांगरे यांचा स्वागत आणि सत्कार करावा. यानंतर माननीय यांचा सत्कार करण्यासाठी माननीय श्री शिवनाथ डांगरे, निगडी गावचे युवा नेते, आपण या ठिकाणी उपस्थित राहायचंय. साहेबराव बर्गे यांचा स्वागत आणि सत्कार करावा. माननीय उपसरपंच आपण करावा, आपणास नम्र विनंती. माननीय संजय काटकर. सुनील दादा बर्गे, माजी उपनगराध्यक्ष, कोरेगाव नगरपंचायत यांचा स्वागत आणि सत्कार. माननीय श्री अमोल शिवाजी कदम, निगडी गावचे प्रगतशील शेतकरी, आपण करावा, आपणास विनंती. नाव घेतल्यानंतर कृपया आपण. माननीय जवान घोरपडे, शिरडोन, माजी. माननीय राहुल चव्हाण, शिरंबे. माननीय पांडुरंग किरण. माननीय श्री किरण भोसले, एकसळ यांचा स्वागत आणि
समोर बघायचं.
सुरेश महामुलकर वेलंग यांचा स्वागत आणि सत्कार माननीय श्री
या ठिकाणी त्यानंतर आलेला आहे. यानंतर 72 स्पर्धा जिंकणारा मोहित जगताप. इयत्ता तिसरी पासून म्हणजेच गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं अविरतपणे धावण्याचे प्रॅक्टिस करणारा मोहित आणि आतापर्यंत 72
जाधव सर असतील, त्याचबरोबर सगळे शिक्षक, माध्यमिक शाळेतले जे आम्हाला शिक्षक होते, शेडगे सर असतील, विरकर सर, मोरे सर, या सगळ्यांचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आणि पूर्ण कोरेगाव तालुक्यामध्ये जर का बघितलं तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कोण घेत नाही, परंतु धनसंतोष साप्ताहिकाचे संपादक माननीय संतोष दादा नलवडे यांनी आम्हाला दोघांनाही भरपूर मदत केली आणि मला असं वाटतं त्यामुळे आम्ही आतापर्यंत या पदापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. मला वाटतं एकदा संतोष दादा नलवडेंसाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवायच्या. ते काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित झाले नाही. यानंतर पुढचा सत्कार म्हणजे माननीय श्री रुपेश लक्ष्मण जाधव सर, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, सदस्य शिक्षण व क्रीडा समिती जिल्हा परिषद सातारा, कार्याध्यक्ष महाराष्ट्र साहित्य परिषद. साहेब, सांगायची अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे आज आमच्या सरांना महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माननीय रुपेश जाधव सर. या ठिकाणी खरं तर दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल की गुरु शिष्याचा सन्मान या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी काकांचा सत्कार होत आहे. माननीय विजय जगताप, आपणास विनंती की आपण पुढे सत्कार स्वीकारण्यासाठी यायचा आहे. नेहमीच गावचा विकासाभिमुख विचार करणारे, प्रत्येकाच्या हजर असणारे आमच्या सगळ्यांचे लाडके माननीय विजय जगताप काका.
दादा, एक सेकंद, एक साहेब, एक सेकंद.